साकार निराकार. साकार आणि निराकार म्हणजे काय, तर आपण जेव्हा सद्गुरूंच्या म्हणजे आपापले जे गुरु आहेत त्यांच्या संगतीत जेव्हा आपण असतो किंवा सानिध्यात, तेव्हा आपण त्यांच्या जे काय बोलत असतात किंवा जे काय चालू असतं त्याच्यात आपण इतके तल्लीन होऊन जातो, आपण स्वतःला विसरतो आणि आपली वाटचाल निराकाराकडे म्हणजे निर्गुणाकडे सुरू होते. म्हणजे काय, स्वतःचं आपण देहभान हरपून जातो. पण त्याच वेळेस जे सद्गुरू असतात किंवा गुरु असतात ते सगुण रूपात, साकार रूपात असतात. पण जसं जसं आपण परत त्यांच्यापासून दूर जातो किंवा वियोग होतो तेव्हा आपण परत आपल्या साकार रूपात येतो. म्हणजेच काय, आपल्याला आपलं देहभान यायला लागतं. तर ह्या सगळ्यावरती आज रोहिणी शुक्ला हिने स्वतः एक सुंदर कविता लिहिलेली आहे, साकार आणि निराकार. आणि आज ती स्वतःच आपल्या सगळ्यांपुढे ती कविता सादर करणार आहे.
नमस्कार, मी रोहिणी शुक्ला. आज मी स्वतः रचलेली साकार निराकार ही कविता सादर करणार आहे. म्हणजे ज्यावेळेस मी स्वतः माझ्या गुरूंजवळ असते त्यावेळेस मी देहभान हरपून जाते, माझं अस्तित्वच जणू काही नष्ट होतं आणि त्यावेळेस मी निराकारात जाते. आणि माझे गुरु तर सगुण साकार रूपात माझ्या समोर असतात, परंतु मी निराकार झालेली असते. कुठल्याही गुण, कुठलेही त्रिगुण स्पर्श करत नाही त्यावेळेस. आणि ज्यावेळेस मी त्यांच्यापासून दूर जाते किंवा घरी यायला निघते, म्हणजे थोडक्यात त्यांचा वियोग घडतो, त्यावेळेस मी पुन्हा या नामरूपात देहात येते, म्हणजेच मी परत साकारामध्ये येते. आणि त्यावेळेस मग माझ्यामध्ये अहंकार उदयाला येतो, काम, क्रोध, षड्रिपू सगळे सगळे उदयाला येत असतात. पण गुरूंजवळ असताना खरोखरच या सगळ्यांपासून मी अगदी मुक्त असते आणि त्या निर्गुण निराकार तत्वाचा मी अनुभव घेत असते. तर आता मी कविता सादर करते. तुझ्या जवळ असता, तुझ्या जवळ असता निराकार मी होते, तुझ्या जवळ असता निराकार मी होते, साकार होते, साकार होते वियोग तुझा घडता. तुझ्यामुळेच तर माझे अस्तित्व, तुझ्यामुळेच तर माझे अस्तित्व, ओळख तीही तुझ्यामुळेच, ओळख तीही तुझ्यामुळेच. हृदयात निरंतर भेटतोस, हृदयात निरंतर भेटतोस, मनमंदिरी झुलत राहतोस, मनमंदिरी झुलत राहतोस. प्राण बनून श्वास होतोस, प्राण बनून श्वास होतोस, अहंकार बनून उच्छ्वास, अहंकार बनून उच्छ्वास.
दुःखी कष्टी झाले, दुःखी कष्टी झाले तर प्रेमाचा ओलावा होतोस. कठोर कुंठित झाले, कठोर कुंठित झाले तर फुंकर घालून चैतन्य होतोस. केवळ तुझाच मी म्हणत, केवळ तुझाच मी म्हणत बहरत राहतोस, फुलत राहतोस, बहरत राहतोस, फुलत राहतोस आणि सारे जीवन व्यापून उरतोस, आणि सारे जीवन व्यापून उरतोस. ज्ञान तेजाच्या प्रकाशाने तळपत राहतोस, ज्ञान तेजाच्या प्रकाशाने तळपत राहतोस. प्रेमाचा सुगंध होऊन चिदाकाशात निरंतर दरवळत राहतोस, पाझरत राहतोस. प्रेमाचा सुगंध होऊन चिदाकाशात निरंतर दरवळत राहतोस, पाझरत राहतोस. नमस्कार.